खांदेदुखी ही सामान्य समस्या आहे, जी अनेक कारणांमुळे होऊ शकते. विशेषतः गाडी चालवणाऱ्या चालकांमध्ये खांदेदुखीची समस्या अधिक असते, कारण तासनतास ड्रायव्हिंग सीटवर बसून गाडी चालवताना त्यांना गिअर बदलत राहावे लागतात. अशाने अनेकांना खांदेदुखीची समस्या जाणवते. अशा परिस्थितीत गाडीचे गिअर बदलताना खांदेदुखी होऊ नये यासाठी एका कॅब ड्रायव्हरने एक ढासू जुगाड शोधला आहे, जो अनेक गाडी चालकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. कॅब ड्रायव्हरच्या या जुगाडाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. बेंगळुरूमध्ये पार्थ परमार नावाच्या तरुणाने मराठाहल्ली ते लेआउटपर्यंत Uber cab book केली. पार्थ गाडीत बसल्यावर त्याला डॅशबोर्डवर वेगळेच उपकरण दिसले. त्याने कॅब चालकाला याबाबत विचारणा केली. यावेळी ड्रायव्हर दुराई त्याला सांगतो की हे पॅडल शिफ्टर आहे, जे त्याने स्वतः बनवले आहे. ड्रायव्हर दुराई या उबेर चालकाने सांगितले की त्याला अनेकदा खांदेदुखीचा त्रास जाणवत होता. तासनतास गाडी चालवून गिअर्स बदलताना खांदेदुखीच्या वेदना अधिक तीव्र व्हायच्या. यापासून सुटका मिळवण्यासाठी दुराईने पॅडल शिफ्टरची डिझाईन केली. हे करण्यासाठी त्याला एकूण 9,000 रुपये खर्च आला. पार्थ परमारने एक्सवर याचा फोटो आणि व्हिडिओ शेअर केला आहे. लोकांना हा व्हिडिओ खूप आवडला आहे. पार्थने लिहिले की गिअर्स बदलताना त्याला खांदेदुखीची समस्या जाणवत असल्याने या उबेर ड्रायव्हरने स्वतः पॅडल शिफ्टर बनवले आहे. यासाठी एकूण 9,000 रुपये खर्च आला. त्याला योग्य पाठिंबा आणि मार्गदर्शन मिळाल्यास याचा अनेकांना उपयोग होऊ शकतो. भारतात टॅलेंटची कमतरता नाही. दुराई हे कसे बनवले हे देखील पार्थने सांगितले.